वरोसेवाडी.
नवीन फलंदाज. हो, आल्या आल्या आक्रमण, काय फटका खेचलाय, दमदार स्ट्रोक स्क्वेअर लेगला, षटकार 6 धावा. देखील नाव सांगा. हा संकेतचा फटका होता, in front of square pull केला, संकेतने मारलाय तो षटकार. ज्यांना नावं माहिती आहेत सर्व खेळाडूंची त्यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन थांबा, जेणेकरून फायदा होईल. समाजाची स्पर्धा आहे, समाज संपूर्ण दोन्ही तीनही तालुक्यात मात्र विखुरला गेलेला आहे. गोलंदाजी कोण करतोय? गोलंदाजी अक्षय. अक्षय हो पुन्हा मारलाय, काय दमदार बॅटिंग करतोय संकेत. बॅक टू बॅक 2 षटकार नेवाळीच्या संकेतने मारले 2 षटकार. फक्त वावरलेकरांवरती पारितोषिक लावत नाहीत, ते सर्वांवरती पारितोषिक लावतात. याचं मूर्तिमंत उदाहरण, सलग 3 षटकार संकेतने मारले तर रोशनजी मोरे यांच्या वतीने 500 आणि आर्यनजी विचारे यांच्या वतीने 1000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. म्हणून मी जेव्हा ती नाईटची स्पर्धा झाली, संचित दादा यांच्यासोबत माझं बोलणं झालं, 6 बॉल 6 षटकार मारले होते त्या राकेशने. त्याच्या गावातून देखील एक पारितोषिक आलं नाही, परंतु वावरलेकरांनी त्याला 12,000 रुपयांचं पारितोषिक दिलं होतं. जे तर हे कौतुक आहे खरोखरच या गावाचं, भरभरून देतात जेव्हा खेळाडू चांगले खेळतात.
हॅलो. दरम्यान या ठिकाणी विशालजी निगुडकर यांचं आगमन झालंय. त्यांना विनंती की आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हा. स्पर्धेच्या माध्यमातून आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत.
3 षटकार मारले तर आर्यनजी विचारे यांच्या वतीने 1000, रोशनजी मोरे यांच्या वतीने 500. संकेत नेवाळीचा आणि ते मारलाय लॉंग ऑफला, परंतु हा चौकार असेल, चौकार संकेतच्या बॅटमधून.
चौकार मारलाय संकेतने. 3 चेंडू 16 वरती तो खेळतोय. धावसंख्या ती 63, 63. हो, पुन्हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता. व्हाईट बॉल, पंच इशारा करतायत. अतिरिक्त धावसंख्या, धावफलक आतापर्यंत 64, 64. सुसज्ज असं आयोजन. नुकताच निगुडकर साहेबांचं देखील इथे आगमन झालंय. बोरगावचे प्रतीकजी मोरे देखील मंचावरती उपस्थित आहेत, रोशनजी मोरे उपस्थित आहेत, अतुल दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. ऑन साईडला मारण्याचा प्रयत्न होता, बॅटच्या अगदी टो एंडला बॉल लागलाय कव्हरच्या दिशेने आणि ते संकेतने देखील दुसरी धाव घेतलेली आहे. 2 धावा. No ball. Yes, DRS घेण्यात आलेला आहे फिल्डिंग टीम करून. पाहूया आता काय निर्णय असेल बीमरसाठी. पुढचे दोन्ही संघ टॉससाठी सज्ज राहा. It's a no ball. Fielding करणाऱ्या टीमने मात्र रिव्ह्यू गमावलाय. नो प्लस 1, 2 घेतल्यात म्हणजे एकूण 3 धावा. 67 धावा झाल्यात, 67. आदित्यला या षटकामध्ये फारशी संधी मिळालीच नाही. त्याच्या प्रत्येक षटकारासाठी रोशनजी मोरे यांच्या वतीने 500 आणि आर्यन विचारे यांच्या वतीने 1000 रुपयांचं पारितोषिक आहे. परंतु संकेत तुटून पडलाय. 4 चेंडूंमध्ये 18 धावांची इनिंग, 2 षटकार 1 चौकार त्याच्या बॅटमधून. फ्रीडचा चेंडू आहे. नामी संधी आले संकेतकडे, जो निवाळीचा आहे. तिनेही स्लोवर वन टाकला होता गोलंदाज अक्षयने. शेवटचा चेंडू निर्धाव. 4 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 67 वरती 2 विकेट. श्रीराम 11 उजळोली या संघाच्या. नाही, या समाजामध्ये देखील अनेक समालोचक आहेत. नाही, मगाशी देखील साहिलला आम्ही पाहिलं, आता हा देखील आहे. 8 संघ या स्पर्धेत खेळत आहेत.
यश सावंत शेवटच्या षटकात आलाय. 8 संघांमध्ये जय हनुमान खांबेवाडी, अनिकेतजी दळवी, आकाश सावंत साहेबांचा संघ जो सध्या खेळतोय. नुकताच जय श्रीराम नडोदे संघाची मॅच झाली. श्री महेंद्रजी सुर्वे, आशिषजी दळवी आणि योगेशजी सुर्वे साहेबांचा संघ. श्रीराम वॉरियर्स उजळोली संघ बॅटिंग करते. सुशांत विचारे, सुशांतजी विचारे आणि निखिलजी विचारे साहेबांचा संघ. हो, आदित्यचा हा पॅरलल स्ट्रोक होता आणि षटकार 6 धावा. एवढा वेग केतन मात्रे वावरलेचा चेंडू अडवू शकला नाही, कॅच घेऊ शकला नाही, इतका वेगवान स्ट्रोक होता आदित्यचा षटकार. आणि या षटकारासाठी आर्यन विचारे यांच्याकडून 1000, रोशनजी मोरे यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राईज. बाबू काका खुश असतील. काय फटका होता पा, हाताला चाटून डायरेक्ट बाहेर गेला, अडवू शकला नाही तो फटका. 73 धावा, 73. वावरलेचा केतन मात्रे म्हणून टोपन नावाने ओळखला जाणारा हा खेळाडू सध्या ठोकतोय ते षटकार. कव्हर्सला जर का षटकार मारला आदित्य दरेकरने तर संचितजी दळवी यांच्या वतीने 500 रुपयांचं कॅश प्राईज. तो खोदून काढला चेंडू अक्षरशः लॉंग ऑनच्या दिशेने हा स्ट्रोक होता आणि पॉईंटच्या दिशेने अर्थातच कव्हर पॉईंटला समोर त्या प्रेक्षकगृह जिकडे आहे तिकडे जर का षटकार मारला तर 1000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. संचित दळवी यांच्याकडून आदित्य दरेकरला पारितोषिकांचं भरघोस पाऊस इथे. 74 धावा. संकेतच्या बॅटचा स्पीड पहा, असं वाटतंय जर का पट्ट्यात बॉल आला तर कदाचित तो डायरेक्ट थेट karjat शहरातही जाईल. व्हाईट बॉल 74. यश सावंत पहा फार छोटा, थांबा कॅप्टन मागे आलाय. नाही, कधी कधी एवढं टेन्शन असतं ना, असं वाटतं कधी ओव्हर समाप्त होते. 75 धावा, 75, लॉस ऑफ 2 विकेट. हो आलाय स्टेजच्या वरतून, काय खतरनाक फलंदाजी करतोय संकेत नेवाळीचा, ठोकतो आणखी एक षटकार. स्टाईल धमाकेदार फलंदाजी संकेत कडून, आणखी एक धमाका षटकार.
संकेत मोरेचा KPL येथे कदाचित या खेळाडूंवरती आता नजरा वाढतील प्रत्येकाच्या. संकेत डेंजरस बॅटिंग करत असताना 7 चेंडू 30 वरती खेळतोय. संघाची धावसंख्या 87. 4 चेंडूंमध्ये 20 धावा दिल्यात आतापर्यंत. यश सावंत अपयशी ठरलाय. 2 चेंडू शिल्लक आहेत. पाहूया कितपत हा संघ पोहोचतोय. 90 पार तर जाईल असं वाटतंय ज्या पद्धतीने सध्या फलंदाजी दोन्हीही बॅटर करतायत. Last 2 ball 87 on a score card. हो, खाली राहिला हा चेंडू यशचा. विकेट किपरच्या हातातून चेंडू निसटलाय. एक धाव तर निश्चितच बाईकच्या स्वरूपात. पारंगे सरांचा इथे इशारा येतोय. आणि आता पुढचे दोन्ही संघ आपण तयारीत राहा टॉस करण्यासाठी. विलंब करू नका. इनिंग ब्रेकमध्ये आपण टॉस करणार आहोत. खूप सुंदर असं लाईव्ह टेलिकास्ट KTC team कडून. स्वतः अजिंक्य पवार या टीमला लीड करतायत आज. लास्ट बॉल, हो, पुन्हा यॉर्कर बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न. काऊ कॉर्नरला आलाय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. आदित्य धावतोय, शर्यत लागले परंतु आदित्य नाही जिंकला. फलंदाज बाद. खूप चांगला थ्रो पाहायला मिळाला. शेवटचे दोन्ही चेंडूंवरती फक्त सिंगल आपण पाहिली. पहिल्या सत्राचा खेळ समाप्त. धावसंख्या 89 धावसंख्या आणि 90 धावांचं लक्ष ठेवण्यात आलंय. काय खेळलाय संकेत, काय खेळला आदित्य. 5 चेंडू 15 खेळला आदित्य आणि 30 धावांची इनिंग साकारली नेवाळीच्या त्या संकेतने. धमाकेदार इनिंग संकेतकडून, एक चौकार, त्याचबरोबरीने 4 षटकार, 375च्या स्ट्राईक रेटने खेळला.